जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra 1 news.
Khaparkhed Somthana येथे भगरीतून झालेल्या विषबाधा प्रकरणी अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा व DYSP maker यांची घटनास्थळी तसेच बीबी येथील ग्रामीण रुग्णालयास भेट. सोमठाणा येथील विठ्ठल रुक्माई मंदिरात 14 फेब्रुवारीपासून सप्ताह सुरू आहे. येथे येणाऱ्या भाविक भक्तांसाठी दोन वेळच्या जेवणाचे आयोजकाकडून दररोज नियोजन करण्यात येत होते. दरम्यान काल एकादशी असल्याने प्रामुख्याने भाविकांना उपास असल्यामुळे सायंकाळी भाविकांसाठी भगरीच्या फराळाचे नियोजन करण्यात आले होते. परंतु भगरीचे फराळ केल्यानंतर रात्री 8-8:30 वाजेच्या सुमारास ज्यांनी भगरीचे सेवन केले होते अशा महिला, पुरुष व लहान मुलांना अचानक मळमळ, उलटीचा त्रास होण्यास सुरुवात झाली. त्यांना तात्काळ उपचारासाठी बीबी ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले होते. त्यातील काहींची प्रकृती चिंताजनक झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी जालना येथे पाठविण्यात आले होते. तसेच काहींना मेकर हलविण्यात आले होते. या सर्व प्रकाराची पाहणी व चौकशी करण्यासाठी 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता सोमठाणा येथे बुलढाण्याचे अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी, मेहकरचे DYSP Pradeep Patil तसेच बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सदानंद सोनकांबळे व PSI Bashtewad यांनी अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी सोळंकी यांच्यासह सोमठाणा येथे घटनास्थळी भेट देऊन गावकरी व सरपंच यांच्याशी चर्चा केली. दरम्यान काल प्रसाद म्हणून केलेल्या त्या भगरीचे व किराणा सामानाचे सॅम्पल संबंधित अधिकाऱ्याकडून घेण्यात आले. या सॅम्पलचे लॅब रिपोर्ट आल्यावर या प्रकरणी जो कोणी दोषी आढळेल त्याच्यावर जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधिकारी बीबी महामुनी व मेहकरचे DYSP Pradeep Patil यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात येणार असल्याचे बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सदानंद सोनकांबळे यांनी सांगितले. लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वितेश चव्हाण, लोणार. सर, 20 फेब्रुवारीला खापरखेड आणि सोमठाणा येथे भगरीतून वीजबाधा झालेली होती. त्या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक व DYSP साहेब यांच्यासह तुम्ही घटनास्थळाला भेट दिली. त्यावेळेस तुमच्या काय निदर्शनास आले व साहेबांनी तुम्हाला काय आदेश दिले?
दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी खापरखेड घुले सोमठाणा शिवारामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या तिथे भागवत सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं गावकरी मंडळीच्या वतीने आणि एकादशीचा दिवस असल्यामुळे उपवासासाठी भगर प्रसाद तयार करण्यात आलेला होता आणि तो प्रसाद सेवन केल्यामुळे एक 200 ते 250 लोकांना त्यामधून मळमळ, उलट्या होणे, चक्कर येणे असे प्रकार सुरू झाल्याने बीबी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते आणि सर्व लोकांवर त्या ठिकाणी उपचार करण्यात आलेले आहेत. सदर उपचाराच्या दरम्यान माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील साहेब, आम्ही स्वतः, लोणार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक म्हेत्रे साहेब, माननीय तहसीलदार साहेब, SDM साहेब या सगळ्यांनी भेट घेऊन त्या ठिकाणी सर्व सुविधा पुरवण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर काल माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा जिल्हा श्री बी बी महामुनी साहेब यांनी भेट खापरखेड घुले आणि त्या घटनास्थळाला भेट दिली आणि त्यामध्ये FDAचे फूड अँड ड्रग्सचे अधिकारी सोळंके साहेब असे सगळे आम्ही हजर होतो. त्या ठिकाणाहून आम्ही जे अन्न शिजवण्यात आलेलं होतं, जे आमटी तयार करण्यात आलेली होती त्याचे सॅम्पल्स कलेक्ट केलेले आहेत आणि फूड अँड ड्रग्सच्या अधिकाऱ्यांनी ज्या ठिकाणाहून हे सामान वगैरे घेण्यात आलेलं होतं त्या ठिकाणचे सॅम्पल कलेक्ट करण्यात आलेले आहेत आणि आम्ही हे सगळे सॅम्पल फॉरेन्सिक तपासणीसाठी न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळा येथे पाठवणार आहोत आणि त्यामध्ये नेमका कशा प्रकारे विषबाधा झालेली आहे किंवा त्यामध्ये कोणते घटक होते, कशामुळे सदरचे प्रकरण घडलेले आहे याबाबतची पूर्ण खात्री करून जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. याबाबत वरिष्ठांकडून मार्गदर्शन घेण्यात येणार आहे.